Gavran नाईन्टीवर बातम्या जर म्हटल्या की नाही तर लोकांची म्हणजे मा इकडे पाहायचा दृष्टिकोनच वेगळा होते. तर अचलपूर तालुक्यातल्या एका गावात, त्या गावाचं मी नाव घेत नाही, त्या गावात एक पोरगी दुसऱ्या धर्माच्या पोरासोबत तिले एकदम मुद्देसूद पाठवायचा कार्यक्रम या गावात झाला. पण या गावातले काही चांगले होतकरू पोरं आणि या गावातल्या काही व्यक्तीच्या ना सारा सारा जो प्रयोग आहे ना हा प्रयोग पडला हाणून. या साऱ्या घटनेबद्दल पहिल्यांदा या ठिकाणचे एक बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत, त्यांची काय भूमिका आहे ते आपण ऐकून घेऊ. तर या साऱ्या प्रकरणात बजरंग दलाचे स्थानिक लोक, बजरंग दल जर म्हटलं की नाही तर आपल्याला काय काय वाटते, पण बजरंग दलाचे कार्यकर्ते गोरक्षा असो किंवा अशा प्रकरणात छातीले माती लावून तितंबा करायचा विचार असो. छोटू बुवा, छोटू बुवा, हे पुरं प्रकरण काय झालं आणि यात पोलिसाची भूमिका कोणती होती, पुरं प्रकरण पहिले सांगा आणि पोलिसाचा काही सहयोग कसा लाभला ते सांगा.
जय श्रीराम. मी मयूर उर्फ छोटू दमाय, अचलपूर प्रखंड सुरक्षा प्रमुख, बजरंग दल. प्रकरण विषय असा आहे की आम्ही सर्वात पहिले जसं आम्हाला माहिती समजली की बा मुलगी इथून गायब गायब झाली. वेळ दुपारचा चार वाजताचा होता. चार वाजताचा वेळ असताना आम्ही इकडे तिकडे शोधाशोध केली.
हम्म.
यांच्या घरच्याचा कॉन्टॅक्ट आला, फोन आला आम्हाला कुठून तरी. आम्ही शोधाशोध केली. शोधाशोध केल्यानंतर आम्ही पूर्ण एरिया छानून पाहिला, पूर्ण बस छानून पाहिल्या, अचलपूर परतवाडा. आम्ही आमचे पुरे पुरे ब- बजरंगी पूर्ण कामी लावले होते. पुरे बजरंगी कामी लावल्यानंतर काय झालं माहिती आहे का, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला आम्ही पाच वाजता गेलो असे नेमके, साडेचार पाच वाजता. आणि त्याला सांगितलं पोलीस स्टेशनला तिच्यावर आम्हाला चार पाच घंटे काहीच रिस्पे रिस्पॉन्स नाही दिला. हा माणूस नाही आहे, अधिकारी नाही आहे, स्टेशन डायरीवर कोणी नाही आहे, रिपोर्ट घ्यायला कोणी तयार नाही आहे. तर मग कोणी कोण्या ना कोण्या माध्यमातून कुठेतरी ते मग पहिले त्या युपी वाल्याला फोन लावला कोणातरी व्हिडिओ कॉलवर, ज्याच्यावर संशय होता बा पोळी पोरगी पळून गेली. अं, वडिलांना रिपोर्ट दिला, वडील त्यांच्यासोबत होते, आई त्यांच्यासोबत होती, बहीण त्यांच्यासोबत होती, आम्ही बजरंगी पोरं त्यांच्यासोबत होते. पूर्ण आम्ही तिकडे फिरलो. तपास केल्यानंतर आम्हाला समजलं. आम्ही मग आमचा एफ आय आर कॉपी आठ वाजतापासून सुरू झाली, तर नऊ वाजेपर्यंत ते नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान एफ आय आर त्यांनी घेतला, मिसिंग रिपोर्ट घेतला की बा मुलगी आमची कुठेतरी गेली आहे, कोणातरी सोबत फुल लावून पळून गेली किंवा काहीतरी प्रकरण झालंय. तर तिच्यात मग पोलिसांनी एफ आय आर दाखल केल्यानंतर आम्ही घरी आलो.
हम्म.
घरी आलो असताना समजून घ्या, घराच्या जवळपास असताना आम्हाला फोन आला की बा पोरगी बा इथं या घरात कोंडून ठेवली, संडासात कोंडून ठेवली.
संडासात.
आणि मग आम्ही तिथं संडासात गेल्यानंतर तिथं पाहिलं ते पोरगी लढून राहिली होती, आई आई वाचो वाचो. तिच्या आईले काही समजून नव्हतं राहिलं, बाजूच्या आजूबाजूच्या पोराला कोणी समजून नव्हतं. पण आम्ही पूर्ण बजरंगी आम्ही आल्यानंतर त्या मी स्वतः त्या घरावर उडतो उडून तिथं तिला पाणी पाजलं. पाणी पाजल्यानंतर तिला शांत केलं, बाई तुला काही होणार नाही, तू घाबरू नको. तिथून जागेवर मी ठाणेदार साहेबांना, सचिन पुंगे साहेबांना फोन केला. सचिन साहेबा साहेबांना फोन केल्यानंतर साहेबांना सांगा, साहेब तुम्ही लवकर गाडी पाठवा इथं इथं कारण की मी ह्या मुलीला इथं कोंडून ठेवलेलं आहे, इथं काहीतरी कारवाई करा.
आणि इथून खूप मोठं रॅकेट तयार होणार आहे. हे मुलगी हे सांगून राहिली की छोटूदा मला इथून अमरावतीला हा व्यक्ती नेऊन राहिला होता, हे रीना नावाची पोरगीनं आपल्या इथं मला कोंडून ठेवलं. असं चार वाजतापासून मी इथंच आहे. मी संडासातलं पाणी पिलं, मी संडासात झोपली होती, ते तिथं एक कपडा टाकला, तिथंच बसली, माझ्या तोंडातून आवाजही नव्हता निघून राहिला. असं ते पूर्ण मला तिनं प्रकरण अंध आताच सांगितलं. तोपर्यंत ठाणेदार आणि पोलीसच्या कारवाई, पोलीसवाले लोक म्हणतात की तुम्ही एक काम करा छोटू भाऊ, तुम्ही ते कुलूप तोडा आणि त्या पोरीला घरी घेऊन या, त्या घरी घेऊन या म्हणतो पोलीस स्टेशनला घेऊन या.
हम्म.
तर आम्ही इथं असं काही कृत्य केलं नाही. मी म्हटलं साहेब तुम्ही येईपर्यंत आम्ही कुलूप तोडत नाही, तुम्ही गाडी पाठवा, कर्मचारी पाठवा. इथं आमच्यापाशी कर्मचारी नाही आहे म्हणे, पोलीसची गाडी एकशे बारा उपातखेडा गेली आहे म्हणे. मी आता साहेब तुम्ही दुसरी लावा, दुसरी गाडी काही व्यवस्था लावा, इथं कर्मचारी पाठवा, स्पॉट पहा. इथं कुलूप लावलेलं आहे, आतून बाहेरून कुलूप लावलं होतं, आत मुलगी होती. मग आम्ही काय केलं, त्या मुलीला पूर्ण पूर्ण विश्वासात घेतलं आणि साहेबाला फोन केला. साहेब मग एकशे बाराला कॉल कॉल केला. एकशे बाराला कॉल केल्यानंतर एकशे बारावाल्यांनी म्हटलं गाडी जर आली नाही तर परत आम्हाला फोन करा. आम्ही परत फोन केल्यानंतर काय झालं माहिती आहे काय, त्या ठाणेदार साहेबांनी मग कॉन्स्टेबल पाठवला, पळस पगार म्हणून.
हम्म.
पळस पगार साहेबांनी हे पूर्ण कृत्य पाहिलं.
हम्म.
ज्या पोरीनं दरवाजा बंद केला त्या पोरीनं दरवाजा उघडला, दरवाजा उघडून ते पूर्ण घटनास्थळ पाहिलं.
हम्म.
घटनास्थळ पाहिल्यानंतर ते आम्ही मग तेवढ्याच रात्री गाडीत बसवलं मुलीला, मुलीच्या बहिणीला आणि मुलीच्या वडिलाला.
हम्म.
त्यांनी पोलीसवाल्यांनी गाडीत बसून पथरोड पोलीस स्टेशनला नेलं. पथरोड पोलीस स्टेशनला बसून नेल्यानंतर तिचं बयान झालं पूर्ण.
हम्म.
ते तिनं पूर्ण पर पूर्ण सांगितलं जे जे तिच्यासोबत घडलं, काय केलं, काय पिली, काय नाही केलं, कुठं कोंडलं, काय नाही कोंडलं, ते बयानात तिच्या नोंदीत तिनं पूर्ण सांगितलं आहे.
हम्म.
तिनं सांगितल्यानंतर तिच्यावर आजपर्यंत, शनिवारची गोष्ट आहे ती, शनिवारची गोष्ट आहे, शनिवारपासून त्या पोरीनं तिथून पोलीस स्टेशननं काहीच कारवाई केली नाही. मी रोज पोलीस स्टेशनला दिवस दिवसभर बसू राहिलो, संध्याकाळी जाऊ राहिलो, बोलू राहिलो, ठाणेदार सुट्टीवर आहे, हे सुट्टीवर आहे, कोणी हे सुट्टीवर आहे, कोणी अधिकारी नाही आहे, रविवारच आहे, असे उडवाउडवीचे पोलीस प्रशासनचे लोक आम्हाला उत्तर देऊ राहिले होते.
बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी याच्यावर कोणती भूमिका घेतली आणि पोलिसावर सर्वात मोठं प्रश्नचिन्ह या माणसानं केलाय की यात जे एक व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या माध्यमातून या पोरीले फूस लावून द्यायचा प्रयत्न झालाय. या साऱ्या प्रकरणावर आणखीन त्या पोरीच्या बहिणीची काय प्रतिक्रिया ते आहे का पहिले काय आहे तर?
आम्ही सर्व आतमध्ये होतो. नंतर हे आईला असं बोलले की आंघोळ करायला वगैरे जाते तिकडे, तिकडून म्हणजे दोन मिनिटात हे गायब झाली. बाजूवाले घरी हिला लपवून ठेवलं संडासमध्ये. नंतर आम्ही सगळं म्हणजे सगळेजण पाहायला गेलो बाहेर, पण भेटली नाही. आम्ही मग पोलीस स्टेशनमध्ये गेलो, रिपोर्ट वगैरे दिला. नंतर घरी आलो तर असं माहीत पडलं की बाजूवाल्यांनी हिला लपवून ठेवले. घरी वगैरे आलोय तर ते संडासमध्ये कोंडलेली होती आणि म्हणजे तब्येत वगैरे खराब झाली होती. तर मग नंतर पोलीस स्टेशनमध्ये फोन केला की बा इथं आहे, त्यांना बोलवलं. त्यांनी मग लॉक वगैरे ओपन केला आणि आतमधून तिला बाहेर काढलं.
बरं, ते काही गुंगीत वगैरे दिसली का त्याच्यात?
हा, ते दोन घंटे बेहोश होती, तिला काहीच माहिती नाही काय झालं तिथं तर.
नेमकं काय झालं का झालं तिला काही असं संमोहन केलं काय, काही असं छुछाव केलं असं वाटते का तुम्हाला घरचेले?
हा हा.
जसं ते बोलतात, ज्याला- म्हणजे ज्यांना लावून दिलं, जसं ते बोलतात तसं ते करते. आम्ही बोललेलं काही ऐकत नाही आणि तिला हे पण माहिती नाही तिनं काय केलं. फक्त तिला एवढं माहिती आहे, तिला होश आल्यानंतर आतमध्ये होते, नंतर तिनं कल्ला केला, रडली वगैरे, तेव्हा तिनं आवाज दिला. दोन घंटे तिनं संडासमध्ये लपली, तिला काहीच माहिती नाही. गेल्याबरोबर तिला लपवली.
म्हणजे लपली का लपवली? ते पोरगी सध्या घरी आणि त्या पोरीची भेट घ्यायसाठी एक युवा वाहिनी म्हणजे हिंदू युवा वाहिनीची एक महिला सौ नेहाताई वाजपेयी आल्या. नेहाताई वाजपेयीले या लव जिहादच्या प्रकरणात मी काय डायरेक्टच आहो, कारण या लव जिहादच्या प्रकरणाबद्दल लय मोठा दांडगा अभ्यास आहे. लव जिहाद कोण्या पद्धतचं होते याबद्दल त्या नेहाताईनं काय बोलले आहे, ते नेहाताईचं काय बोलणं आहे तुम्ही ऐकून घ्या पहिले. माझ्यासोबत हिंदू युवा वाहिनीच्या सौभाग्यवती नेहाताई आमच्या वाजपेयी आहेत. नेहाताईनं त्या पोरीसोबत चर्चा केली. नेहाताई, तुम्ही त्या पोरीसोबत चर्चा केली, तुम्हाला काय ओळखू आलं नेमकं?
वो जो लड़की है वो बिल्कुल मासूम है, सत्रह साल की लड़की है। और मैंने जब उससे बात की तो उसका बोलना ये आ रहा था कि सामने वाला जो लड़का है, जो मुस्लिम है, तो वो इसको ब्लैकमेल कर रहा था कि अगर मैं तो मतलब मेरे से बात नहीं करेंगी तो मैं तेरे घर पे आके तमाशे करूंगा, तेरी बदनामी करूंगा।
हम्म.
तो ये डर के मारे उससे बातचीत इसने जारी रखी इसकी। फिर इसमें एक है कि इसने अभी तो इसने अ, उससे बातचीत करना बंद कर दी।
हम्म.
तो इसने उसकी आत्या यानी बुआ बुआ है रीना नाम की, उनसे संपर्क किया, उनको बोला कि आप मेरा साथ दो, उसको अ, अमरावती पहुंचाओ।
हम्म.
तो इन्होंने जो इसकी बुआ है, इन्होंने इसको घर में बंद करके इसको पेप्सी पिलाया पहले।
हम्म.
पेप्सी पिलाने के बाद ये बेहोश हो गई। बेहोश होने के बाद उसको कुछ भी पता नहीं कि क्या हुआ मेरे साथ, क्या नहीं हुआ। डायरेक्ट ये अपने बाथरूम में मिली, इसको कुछ समझ में नहीं आया, उसने वहीं का गंदा पानी उठा के पी।
हम्म. हम्म.
और अ, उसके बाद इसने थोड़ा अ, आवाज वगैरह दिया तो इसके जैसे पुलिस वालों ने इसको छुड़ाया, घर वालों ने।
हम्म. हम्म.
फिर अ, अभी ये उससे बिल्कुल कांटेक्ट नहीं रखना चाहती कुछ भी। और इसके जो फूफा जी है तो वो उसको अमरावती पहुंचाना चाहते थे, अमरावती से पुणे लड़के के साथ में, और ये जाना नहीं चाहती।
हम्म. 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 हम्म.
और ये अभी भी बोल रही है कि मेरे को जाना नहीं है।
तर हे नेमकं जे प्रकरण झालं तिथे पोरगी त्या संडासात जवळपास एक दीड दोन तास बेशुद्ध होती. हिच्यावर काही लोक आता हे विज्ञान युग आहे, पण याच्यात अजूनही काही काही गोष्टीवर भरोसा ठेवायला लागते, नाही तर हातापायात दोरा कोणी बांधला नसता.
हाँ.
तर याच्यात नेमकं काही संमोहन किंवा काही भानामतीचा काही प्रकार आहे काय?
वशीकरण था उस पे कि उसको समझ नहीं रहा था कि उसने बाथरूम का लैट्रिन का पानी पी, यानी उसको बिल्कुल समझ में नहीं आ रहा था।
हम्म.
जब उसकी आंखें खुली तो वो बोलती कि मेरे को पता नहीं मैं कहाँ हूँ क्या हूँ, कुछ समझ में नहीं आ रहा था।
हम्म. हम्म.
वशीकरण ही बोलेंगे ना इसको।
तर या साऱ्या प्रकरणात मी ह्या प्रत्येकाची जे जे काय बोलले ह्या तुम्हाला साऱ्या साऱ्या भूमिका ऐकवल्या. याच्यात बजरंग दलाचे जे आमचे भाऊ आहेत मयूरदादा, मयूरदादा काय बोलले, मयूरदादांनी डायरेक्ट सांगितलं की हे सारं प्रकरण एक सिस्टमॅटिक जाळ आहे. आणि तिच्या बहीणसोबत बोललो, त्या बहीणचं तर असं म्हणणं आहे की हिले काही केलं तिले काहीच लक्षात राहत नाही, म्हणजे हे नेमकं काय होऊन राहिलं. आणि याच्यात जे एक महत्वपूर्ण ताई ज्या नेहा ताई बोलल्यात वाजपेयी, याने हे सांगितलं की हे वशीकरणाचा प्रयोग आहे. लोक आजही विज्ञान युगात एकामेकाला मोबाईलचा फोन लावतात, पण त्या युगातही अशा प्रकारचा तितंबा म्हणजे Love Jihad आणखी मानव तस्करीचा हा खूप मोठा प्रयोग आपल्या इकडे होऊन राहिला. याचं साऱ्या सारं जाळं शोधून काढायची जबाबदारी पोलीसवाल्याची आहे आणि यात पोलीसवाल्यांनी जी हयगय केली त्याचा हा लय मोठा परिणाम सध्या तालुक्यात दिसत आहे. आणि बोलताना त्यांनी हे सांगितलं की सेक्युलर आणि काही जे समाजवादी विचारसरणीचे लोक आहेत या लोकांच्या ना या प्रकरणाला खत पाणी भेटत असून जे दोषी व्यक्ती आहेत त्याच्यावर कारवाई केल्या गेली नाही. आणि ज्या ठिकाणी देव, देश आणि धर्म अशी बातमी आली, त्या ठिकाणी Gavran ninety सगळ्यात पुढे राहते. हे बातमी कोणाच प्रसार माध्यमावर अजून आली नाही, पण हे बातमी जशी आहे तशी मी तुम्हाला Gavran ninety ऐकवली.